जयंतीच्या निमित्तानं आजपासून आपल्या कुंडलेश्वर धाम येथे ज्ञानेश्वरी पारायणाचा प्रारंभ झालेला आहे. ज्या ज्या भाग्यवंतांना यायचं असेल ते येऊ शकतात. जर समजा तुम्हाला कामधंद्यामुळे येणं शक्य नसेल तर 15 तारखेला गुरुवार यांची पुण्यतिथी आहे, त्या दिवशी तुम्ही जरूर या. सकाळी 9 ते 11 तिथं काला आणि पुण्यतिथीचं कीर्तन होईल. दुसरी सूचना अशी आहे की बऱ्याच दिवसापासून आपल्या परंपरेची भजनी मालिका ही भाविकांच्या प्रतीक्षेत होती, कारण आपल्या परिसरामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करणारी आपली ही एक मुख्य परंपरा आहे. म्हणून संप्रदायामध्ये बंधनं कशी असली पाहिजे, संप्रदायामध्ये भजन करीत असताना काय म्हटलं पाहिजे, याची सगळी नियम नियमावली या परंपरेत आहे. गुरुवर्य शास्त्री महाराज ज्यावेळेला गादीवर बसले त्यावेळेला 1974 साली त्यांनी पहिली मालिकेची आवृत्ती काढली. त्या मालिकेमध्ये 472 अभंग होते. पुण्यामध्ये ती छापलेली होती. त्यावेळेला मालिकेची किंमत होती 4.25 रुपये. 4.25 रुपये. पुण्यामध्ये राघव पाटील म्हणून आपल्या नांदुऱ्याचे एक होते, त्यांची भगवंत प्रिंटिंग प्रेस होती, ते छापलेली होती. 1995-96 साली पैठण मठाचे विश्वस्त असताना आम्ही स्वतः ती मालिका प्रकाशित केली. त्याच्यामध्ये 702 अभंग आणि संतांचे 4 कलरमध्ये फोटो. तर त्या मालिकेची किंमत त्यावेळेला 50 रुपये होती. आमचे ते बापूदादा भोळे त्यांची रिंग रोडला नलिनी प्रिंटिंग प्रेस आहे, तिथून ती छापलेली होती. आणि आता 1995-96 पासून तर आजपर्यंत ही मालिका भाविकांच्या मागणीचा विषय होता. परंतु योगायोग असा की ही मालिका प्रकाशित करत असताना अनेक अडचणी आल्यात, परंतु आपल्या संप्रदायामध्ये सटसटीत भजन असलं पाहिजे, सांप्रदायिक भजन असलं पाहिजे, म्हणून या मालिकेमध्ये जवळजवळ 16 संतांचे देवाचे रंगीत फोटो आहेत. 16 फोटो रंगीत असलेली महाराष्ट्रातली पहिलीच मालिका आहे, ती म्हणजे आमच्या सद्गुरू झेंडूजी महाराज बेडीकर. 10 रुपयाचा जरी एक फोटो म्हटला तरी त्याची किंमत 160 रुपये होते नुसत्या फोटोची. आणि याच्यामध्ये 1077 अभंग आहेत. किती? 1077. ही परंपरा आपल्या घराघरात गेली पाहिजे. भजन कसं केलं पाहिजे, कारण आता अलीकडे सप्ते भरपूर होत आहेत, पण सप्ते सगळे डिजिटल होत आहेत. त्या सप्त्यामध्ये आपण काय म्हटलं पाहिजे, ना काकडा म्हणणाऱ्याला चव, ना हरिपाठ म्हणणाऱ्याला चव. हां, फक्त हरिपाठामध्ये तो पावल्यांचा आणि नाचायचा हैदोस झाला की मूर्ख कार्यकर्त्यांना फक्त सप्ताह फार रंगला, पण मूर्खा तुझे 21 पिढ्यांचे पूर्वज तू नरकात घातले, कधी विचार करणार आहे? हरिपाठ काय नाचायचा विषय आहे का मूर्खांनो?
कुठे चाललेत तुम्ही? तुम्ही काही सप्ते करता म्हणून देवावर उपकार करतात का? अरे हरिपाठ ही वारकरी संप्रदायाची परमोच्च साधना आहे. आणि हरिपाठ म्हणत असताना ध्यानात ठेवा, तुम्हाला कोणी बोलणार नाही. अलीकडे खेदाना सांगावं लागतं की अलीकडे गरबा खेळत असताना जसे अनैतिक कृत्य त्या गरब्यामध्ये झालेत, तसे हरिपाठात फुगड्या खेळताना अनैतिक कृत्य आमच्या बुवा लोकांनी केले. काय परमार्थ करता येत नाही. म्हणून जरा शरम वाटू द्या की आपण काय करतोय, परंपरा काय म्हणते, ज्ञानेश्वर माऊली तुकोबाराय काय म्हणतायत. म्हणून आपल्या पूर्वजांना जे चांगलं वाटेल ते काहीतरी करा. आपले वैकुंठातले जे पूर्वज आहेत ते नरकात येतील असं काही करू नका, जे नरकातले आहेत ते स्वर्गात जातील असं काहीतरी करा. म्हणून त्याच्यासाठी मंगलाचरण काकडा करत असताना तो कसा केला पाहिजे, काकड्यातले कोणते अभंग म्हटले पाहिजे, तिथं भजनाची आचारसंहिता कशी असायला पाहिजे हे लोकांना नाही माहिती. म्हणून ते काढण्याचा आमच्या गुरुवर्य शास्त्री महाराजांच्या इच्छेनुसारचा हा प्रयत्न आहे. फक्त ही मालिका प्रकाशित करत असताना दुःखही होत आहे, आनंदही होत आहे. आनंद असा होत आहे की इतकी सुंदर बांधणी, इतकी सुंदर मालिका प्रकाशित झाली, तुमच्या हातात देताना आनंद होतोय. परंतु एवढी सुंदर मालिका पाहण्याकरता ज्यांची इच्छा होती ते आमचे गुरुदेव शास्त्री महाराज या लोकात नाही, त्याचं दुःख आहे. म्हणून या मालिकेची किंमत आता बाजारात जर तुम्ही गेला तर एवढं पुस्तक 500 रुपयाच्या कमी कोणी देणार नाही. परंतु आमच्या सौभाग्यवती मंगलाताई पाटील यांची कुशल ऑफसेट आहे भुसावळला, त्यांनी कोणताही धंदा दृष्टिकोन न ठेवता आपल्या परंपरेचा हा धर्मग्रंथ आहे म्हणून प्रत्येकाला त्याचा उपयोग झाला पाहिजे, म्हणून फक्त या मालिकेची किंमत 150 रुपये ठेवलेली आहे. किती? 150 रुपये. पाठीमागे हे समोर पंढरपुराचं चित्र, त्याच्यानंतर कुंडलेश्वराचं चित्र, पाठीमागे आपल्या परंपरेची सणावळी, झेंडूजी महाराजपासून शास्त्री महाराजपर्यंत प्रत्येकाची कारकीर्द काय, 192 वर्ष आजपर्यंत आपल्या परंपरेला झाले. 8 वर्षानंतर 200 वर्षे आपली परंपरा पूर्ण करणार आहे. मग द्विशताब्दी महोत्सव ज्या वेळेला आपण कुंडलेश्वरला साजरा करणार आहे त्यावेळेला या मालिकेचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. ही मालिका आज घ्या आणि 8 वर्षामध्ये ही मालिका पाठ करा. ही मालिका 8 वर्षामध्ये जो पाठ करून देईल त्याची आम्ही तिथं परीक्षा घेणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होईल त्याला आम्ही त्यावेळेला 21,000चं बक्षीस देणार आहे. मग ते किती 100 लोक येऊ द्या का 200 लोक येऊ द्या, त्यांना बक्षीस देणारे आमचे लोक तयार आहेत.
आणि जर समजा घरामध्ये एखाद्या भगिनीनं पाठ केली तिला 21,000 रुपये, आणि कदाचित जोडप्यानं पाठ केली तर 42,000 रुपये. दोन्ही नवरा बायकोनं जर पाठ केले तर 42,000चा चेक घेऊन जायचा आणि आनंदानं पुन्हा तुमचं भजन करायचं. म्हणून ही मालिका घ्या, याच्यामध्ये परंपरेची सगळी नियमावली आहे, आपली वंशावळी आहे. आणि फक्त एक ध्यानात ठेवा, या गोष्टी तुम्हाला कीर्तनात काही कोणी सांगणार नाही. भजनी मालिका असो, ज्ञानेश्वरी असो, गाथा असो, भागवत असो, या ग्रंथाची पानं उघडत असताना व्यवस्थित पान उघडलं पाहिजे, ती चिटकायला नको. म्हणून काय करायचं, आपली जीभ जेवढी बाहेर काढता येईल तेवढी काढायची, जेवढं बोट ओलं करता येईल तेवढं करायचं आणि मग ते पानं उलटवायचे. असंच ना? हां. आणि बऱ्याच ठिकाणी हे चित्र दिसतं, ते ग्रंथाची पानं उघडत असताना ते 1.5 फुटाची जीभ बाहेर काढतो आणि त्याचा थूक लागल्यानंतर ते पानं उलटतो. नाही, ती सरस्वती आहे, सरस्वती आहे. त्या सरस्वतीला जर तुम्ही थुंका लावला तर कधी निर्बुद्ध व्हाल हे सांगता येणार नाही. पैशाचं बंडल जरी मोद्याचं झालं तरी त्याला थुंका लावू नका, ती लक्ष्मी आहे. तर लक्ष्मीला जर थुंका लावला तर कधी तुमच्या खिशातून निघून जाईल हे सांगता येत नाही. म्हणून या काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. म्हणून आपल्या घरामध्ये जे ग्रंथ आहेत, ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत, भगवद्गीता, या प्रत्येक ग्रंथाला शोकेज करा. त्याच्यावर धूळ बसणार नाही, त्याच्यावर कुठलंही मलिनता येणार नाही. कारण आपण ते प्लॅस्टिकचे फुलं त्या कपाटात ठेवण्यासाठी 2-2 लाखाचं फर्निचर बनवतो. हां, काय असतं त्याच्यामध्ये? परंतु जे ग्रंथ आपल्याला जीवदान देणार आहे, जे ग्रंथ आपली संपत्ती आहे, त्या ग्रंथाची निगराणी राखण्यासाठी बापू हो, तुम्ही जर नुसतं 1000चा चौरंग आणला आणि त्याला व्यवस्थित सजवला तर ते 1000 रुपये तुमच्या एका जन्माची नाही तर 1000 जन्माची पुण्याई संपादन करून देतील आणि तुम्हाला आहे तिथून सुख देतील, अशी त्या ग्रंथाच्या आशीर्वादाची ताकद आहे. म्हणून हा ग्रंथ घ्या. घेत असताना फक्त विनंती अशी आहे, ज्याची श्रद्धा आमच्या परंपरेवर असेल त्यानेच घ्या. ज्याला झेंडूजी महाराज, धनजी महाराज, नागोजी महाराज, तोताराम महाराज, आसोद्याचे झेंडूजी महाराज, राजाराम शास्त्री महाराज मान्य नसेल त्याने घ्यायची नाही. कारण ज्याची श्रद्धा नाही त्याच्या घरात ठेवून काय करता येते? ज्याची श्रद्धा असेल त्यानेच घ्या. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलले न बोलले देवा तुझे उत्तरे.
जरा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
राये विचारिला अधिकार
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावेसे मनाई नाही नारायणा.
सूर्याजित पराये ते सापडले तुम्हा.
आता उठावेसे मनाई नाही नारायणा.
तुका म्हणे भोगा बेडा निवारिला लाभ.
आता उठावेसे मनाई नाही नारायणा.
भावे करोने आरती चक्रपाणे ओ वारती.
आली पुराला नवस धन्य काळा दिवस.
पाहो सकळ पुण्यवंत तुम्ही बाळ.
आली पुराला नवस धन्य काळा दिवस.
तुका वाहे टाळे उभा सन्मे जवळी.
आली पुराला नवस धन्य काळा दिवस.
प्रेमास प्रेम आरती गोविंदासी ओ वारती.
धन्य धन्य लोचना नित्य करती अवलोकन.
आरा प्रौढाने मुखा वाळीती परमानंदा.
धन्य धन्य लोचना नित्य करती अवलोकन.
नामा म्हणे केशवाचे धरोने राये लोचनासी.
धन्य धन्य लोचना नित्य करती अवलोकन.
योगे 28.
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालिका चरणी वाहिली पुंडलिका. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे देवता तुळशी माळा गळा कंठोनी कंठी काजे पीतांबर कंठुलताटी देवा सुरवळ गरुडा हनुमंत भूमी जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा. रखमाई वल्लभा भावे सुलभा जय देव आषाढी कार्तिकी भक्त जयंती चंद्रभागेमध्ये तारा दर्शन हेळा मात्र त्या होईल केशवाची नामदेव देव भावे ओवाळी जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे आरती ज्ञानराजा महाप्रगट देवती साधू संत म्हणून विठ्ठला माझा आरती ज्ञानराजा.
भावाची नाम
आरोपले ज्ञानजते हित नरनी कोटी अवतार पांडुरंगा नाव आरती ज्ञानराजा महाप्रगट तेजा देवती साधू संत
घेतला माझा
आरती ज्ञानराजा. प्रगट गुय बोले
विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दन
पायी टकती ठेले
आरती ज्ञानराजा महाप्रगट तेजा देवती साधू संत घेतला माझा आरती ज्ञानराजा.
मानो आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी
आरती
तुकारामा सागरात
जैसे
आरती तुकाराम स्वामी
सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय टाकावी आम्हा आरती तुकारामा. तुझ्या कुलमेते ब्रह्मा
तुकाची आले म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी टाकावी आम्हा आरती तुकारामा. घाली लोटांगण आनंद विठ्ठल रुक्माई गोपाल विठ्ठल रुक्माई गोपाल विठ्ठल रुक्माई गोपाल विठ्ठल रुक्माई गोपाल.
एक व्हावे माझी आस
जन्मजन्मी तुझा
पंढरीचा वार करे संत संग सर्व काळ
वारी चुकोने अखंड प्रेमाचा कलोळ वारी चुकोने
पंढरीचा वार करे चंद्रभागे स्नान पंढरीचा वार करे
तुका माझी हेची दान वारी चुकोने हरी.
रुक्माई गोपाल
विठ्ठल रुक्माई गोपाल विठ्ठल रखुमाई
आकल्पा विश्वावे
माझिया सकळा हरिच्या दासा ही संत मंडळी सुखी असो.
कल्पनेची बाधा न कोणे संसाराचा वारा न लागू
माझिया विष्णुदासा भाविकासी ज्या दिले दान पांडुरंगा
बाबा म्हणे ते असावे कल्याण. कल्पनेची बाधा न कोणे काळी मागणे ते एक तुझ प्रती आहे तरी पाहे या संतास निरवेची मजदे
ही संत मंडळी सुखी असो. देशील पाहे पांडुरंगा आणि तो तुझे काही देवा
तुका म्हणे आता उदार तू होय.
मद पायी संताजिया
या संतास निरवेची मजदे
आणि तो तुझे काही देवा.
देव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम
पुंडलिका
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर.
की जय.